नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या वर्षीची बदली प्रक्रिया ही ना भूतो ना भविष्यती या प्रकारची बदली प्रक्रिया राहिलेली आहे. खरं तर ही बदली प्रक्रिया मे महिन्यामध्ये होणं गरजेचं होतं, परंतु काही न्यायालयीन प्रकरणं असतील, आचारसंहिता असेल, यामुळे या बदली प्रक्रिया आतापर्यंत लांबली होती. परंतु सप्टेंबर अखेरपर्यंत ही बदली प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. बऱ्याच जिल्हा परिषदेंनी ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत अशा शिक्षकांची कार्यमुक्ती केलेली आहे. परंतु काही जिल्हा परिषदेमध्ये मात्र अवघड क्षेत्र होतं आणि त्या अवघड क्षेत्रातील सगळे शिक्षक बदलून बदलून गेल्यामुळं त्या ठिकाणच्या शाळा ह्या शून्य शिक्षकी शाळा झाल्या होत्या आणि त्या ठिकाणच्या जागा भरण्यासाठी सातवा टप्पा राबवणं गरजेचं होतं आणि तो टप्पा आज अखेर संपलेला आहे. म्हणजे त्या सातवा टप्पा राबवण्यासाठी जे सेवाज्येष्ठ शिक्षक होते त्या सेवाज्येष्ठ शिक्षकांची जे पसंतक्रम नोंदवायचा होता ते वीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर म्हणजे आजपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत त्यांना वेळ दिलेला आहे. आणि उद्याच्याला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी सकाळच्याला या ज्या सातव्या टप्प्यातले शिक्षकांनी पसंतीक्रम भरले होते त्यांच्या बदल्यांच्या याद्या उद्याच्याला येतील आणि मग खऱ्या अर्थाने ही बदली प्रक्रिया पूर्ण होईल. आणि ही बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कार्यमुक्ती संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब निर्णय घेऊ शकतात. आता तीस सप्टेंबर आलेला आहे. तीस सप्टेंबरला संच मान्यतेच्यानुसार पदं निश्चिती करायची आहेत आणि त्याच्या अगोदर जर ही बदली प्रक्रिया राबवली गेली तर किंवा नंतर मग नंतर राबवायची म्हणले तर अनेक अडचणी येऊ शकतात. म्हणून ज्या काही जिल्हा परिषदांच्या बद कार्यमुक्ती रखडलेलं आहे ते कदाचित पुढच्या दोन दिवसामध्ये नक्की कार्यमुक्त करतील. आज मुंबई हायकोर्टाचा एक निकालसुद्धा आलेला आहे, यामध्ये सगळ्या याचिका निकाली काढण्यात आलेल्या आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आणि जर तुम्हाला ह्या बदली प्रक्रियेमध्ये काही अन्याय वाटत असेल किंवा ज्यांची या सातव्या टप्प्यामध्ये एक सध्याच्या शाळेत पाच वर्षापेक्षा कमी सेवा झाली असं असे असतील तर अशा शिक्षकांनी ज्यांची त्यांना वाटतं की अन्याय झाला आहे अशा शिक्षकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडे सात दिवसामध्ये तक्रार नोंदवायची आहे आणि त्या आलेल्या तक्रारीवर तीन आठवड्यामध्ये म्हणजे सात तारीख एकवीस दिवस त्याच्यात त्यांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे असं त्या कोर्टामध्ये कोर्टाच्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, हाच जी आर जे ज्यावेळेस ह्या जी आर आला, जी आरमध्ये सुद्धा हे गोष्टी आहेत की बाबा जर तुमच्या बदली प्रक्रियेमध्ये तुम्हाला अन्याय झाला आहे असं वाटत असेल तर तुम्ही प्रथम शिवनकडं तक्रार करा. शिवनला तक्रार केल्यानंतर त्यात त्याच्यावर जर शिवनच्या निकालावर तुमच्याकडं जर हे नाही झालं, समाधान नाही झालं तर तुम्ही आयुक्ताकडं जा आणि आयुक्ताकडून नाही समाधान झालं तर मग तुम्ही मान्य न्यायालयात जा. त्याच गोष्टीचं या ठिकाणी कोर्टाने क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. सगळ्या नि याचिका निकाली निघालेल्या आहेत. म्हणजे आता कार्यमुक्तीसाठी कसल्याही पद्धतीची अडचण नाही असं प्रथमदर्शी तरी दिसत आहे. परंतु याच्यावर आता सर्व जिल्हा परिषदांचे जे शिव आहेत, ज्यांनी कार्यमुक्ती दिली नाही, हे सन्माननीय शिवसाहेब कोणत्या प्रकारची भूमिका घेतात यावर आता कार्यमुक्ती अवलंबून आहे. कारण याच्या अगोदरच चंद्रपूर जिल्हा परिषदेने काल पत्र काढून सांगितलं होतं की आता तुमची कार्यमुक्ती ही आम्ही दिवाळी सुट्टीत करणार आहेत. आणि त्याचं कारण दिलं की बाबा विद्यार्थ्यांच्या परीक्षा आलेल्या आहेत, अभ्यासक्रम शिकवायचा राहिलेला आहे, त्यामुळं तुम्ही ह्या परीक्षा घ्या, अभ्यासक्रम घ्या, निकाल तयार करा आणि दिवाळी सुट्टीमध्ये तुम्हाला वीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान कार्यमुक्त केलं जाईल, अशा पद्धतीचं त्यांनी क पत्र काढलेलं आहे. अशाच पद्धतीचं आणखी पत्र एक दोन जिल्हा परिषद काढण्याच्या तयारीत आहेत, कारण आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत. परंतु या गोष्टीचा शिक्षकांमध्ये जो ज्यांना बदली हवी आहे, दुर्गम भागात ज्यांनी काम केले अशा शिक्षकांचा जो सध्याचा असंतोष पाहता उद्या किंवा परवा दिवशी या सर्व शिक्षकांना कार्यमुक्त केलं जाईल. कारण आता सातवा टप्पा झालेला आहे, बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता याच्या याचिके जर याचा जर अर्थ नक्की काय निघतो हे एखाद्या विधितज्ञाला विचारावं लागेल. कारण जर तक्रार केल्यानंतर त्यांना तक्रार करण्यासाठी सात दिवस आणि ते तक्रार निवारणासाठी तीन आठवडे म्हणजे एकवीस दिवस ही असा कालावधी दिलेला आहे. आणि त्याच्यात त्याचा अर्थ फक्त जे तक्रारदार आहेत त्यांच्यासाठी आहे का सगळ्यांसाठी आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून माननीय सी ओ साहेब हे निर्णय घेतील. परंतु सध्या तरी प्रथमदर्शी कार्यमुक्त करण्यासाठी कोणतीही अडचण नाही असं सध्या तरी दिसतंय. परंतु आता उद्याच्याला ज्यावेळेस पूर्ण क्लेरिफिकेशन जजमेंटचं येईल किंवा सगळ्या निकाल पूर्ण येईल त्यावर वाचूनच त्याचा विधितज्ञांचं मत घेऊनच हे कार्यमुक्ती होऊ शकते असं अनेक जिल्हा परिषदेंच्या म्हणण्यातून येत आहे. सध्या तरी कार्यमुक्तीला आता अडचण नाही, परंतु संच मान्यता आणि